मोहिदा शिवार शहादा, जिल्हा नंदुरबार येथील पंडित प्रदीपजी मिश्राजी यांच्या कथेचा पहिला दिवस होता. अतिशय आमच्या समितीने आदरणीय मकरंदभाई असतील, अजयजी गोयल असतील, जाधवजी असतील, मग मोतीलाल जैन असतील आणि संपूर्ण समितीने अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलं. भोजनाचं असेल, स्वच्छतेचे असेल, पाण्याचे असेल, आरोग्याचे असेल आणि बसण्याची व्यवस्था आणि येण्या जाण्याचा मार्ग, पार्किंग अतिशय चांगली व्यवस्था केल्याने अतिशय व्यवस्थित पहिला दिवस अतिशय व्यवस्थित पार झाला. कोणालाही काही त्रास झाला नाही. वैद्यकीय सेवा देखील मोठ्या प्रमाणात पुरवण्यात आल्या. बऱ्याचशा महिलांना आकडी येणे, ते कन्व्हल्जन येणे अशा काही घटना घडल्या, त्यांना देखील ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी ICU निर्माण केले, त्या ठिकाणी उपचार केले. अतिशय व्यवस्थित वैद्यकीय जे अधिकारी त्यांनी देखील चांगलं त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि कोणालाही कुठलीही कमतरता भासली नाही काल. असं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आमच्या समितीमार्फत करण्यात आलं. पहिल्या दिवस एकदम चांगला कथा चांगल्या प्रमाणे पार पडली. आजचा दुसरा दिवस आहे. धन्यवाद.